सलगरे फिजिक्स क्लासेसचा शानदार उद्घाटन सोहळा. जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात फिजिक्स सारख्या अत्यंत अवघड विषय सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना शिकून फिजिक्समध्ये सर्वाधिक गुण मिळवून देणारे सलगरे फिजिक्स क्लासेसच्या नव्या वास्तूमध्ये गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पदार्पण केले आहे. दिनांक तीस मार्च रोजी श्यामनगर येथे सलगरे क्लासेसचा शुभारंभ ॲडव्होकेट शिवाजीराव हाके यांच्या शुभहस्ते झाला. यावेळी विद्यार्थी, पालक, मित्र परिवार, विविध सामाजिक संघटना व राजकीय संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. डॉक्टर, इंजिनियर होणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी प्राध्यापक साईकिरण सलगर हे गेल्या अर्ध्या शतकापासून सलगरे क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवित आहेत. खरे तर वैद्यकीय क्षेत्रातील तयारी असो अथवा अभियांत्रिकी प्रवेशाची तयारी असो, फिजिक्सचा विषय अनिवार्य आहे. फिजिक्स हा विषय अत्यंत अवघड असल्यामुळे या विषयात विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळणे कठीण जाते. त्यामुळे असंख्य विद्यार्थ्यांचे डॉक्टर होण्याचे स्वप्न बऱ्याच वेळ भंग होतात. प्राध्यापक साईकिरण सलगरे यांनी विद्यार्थ्यांना फिजिक्स हा विषय अत्यंत सोप्या भाषेत शिकवता आला पाहिजे, फिजिक्समधील प्रत्येक कन्सेप्ट विद्यार्थ्यांना सहज समजली पाहिजे, ती आत्मसात करता आली पाहिजे, यासाठी अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग केले आहेत. त्यामुळे गेल्या सहा वर्षाच्या काळात सलगरे फिजिक्स क्लासेसच्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात डॉक्टर, इंजिनियर क्षेत्रात प्रावीण्य सिद्ध करत आहेत. यशवंत कॉलेज रोडवरील श्यामनगर येथे सलगरे पी सी एम बी या क्लासेसची आज नव्याने सुरुवात झालेली आहे. डॉक्टर साई किरण सलगरे यांच्यासोबत केमिस्ट्री विषयासाठी अत्यंत निपुण असे प्राध्यापक महेश टेकाळे, मॅथेमॅटिक्सच्या एक्सपर्ट गीता नांदेडकर, बायोलॉजीसाठी प्रसिद्ध असलेले प्राध्यापक डॉक्टर बी के मुधोळ आणि इंग्रजीसाठी प्राध्यापक आर जी राजूरकर यांची सर्व टीम एकाच छताखाली विद्यार्थी घडवित आहेत. गरिबातील गरीब विद्यार्थी हा या क्लासेसचा फायदा घेऊ शकतात, असे प्राध्यापक सलगर सरांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही नवीन वास्तूमध्ये भव्य असा शुभारंभ आयोजित केला आहे. या शुभारंभास आदरणीय ॲडव्होकेट शिवाजीराव हक्के यांच्या हस्ते या शुभा नवीन वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच या कार्यक्रमासाठी विविध शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळीचा या ठिकाणी येणं झालेलं आहे व इथून पुढे सुद्धा अजून येण्याचा चालू आहे. त्या तर नवीन वास्तूमध्ये येत असताना सुरुवातीला मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार अठरापासून सलगरे फिजिक्स क्लासेसची स्थापना झालेली होती आणि सलगरे फिजिक्स क्लासेसच्या स्थापनेनंतर मी दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आलो आणि दोन हजार एकोणीसमध्ये आता नवीन जी आमची सुरुवात झाली त्या नवीन सुरुवातीमध्ये सलगरे सर म्हणजे मी स्वतः फिजिक्स विषय शिकवतो, आदरणीय टेकाळे सर जे आहेत ते केमिस्ट्री विषय शिकवतात, आदरणीय मुधोळ सर जे आहेत ते बायोलॉजी विषय शिकवतात, आदरणीय नांदेडकर सर जे आहेत ते मॅथमॅटिक्स विषय शिकवतात, आदरणीय राजूरकर सर जे आहेत ते इंग्लिश शिकवतात. आणि आमची ही जी वज्रमूठ आहे, आमची हे पाच जणांची जी वज्रमूठ आहे, या वज्रमुठीनं आम्ही जे आहे ते विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं काम करतो. आणि हे ज्ञानदानाचं काम करत असताना गरिबातील गरीब श्रीम गरिबातील गरीब आणि किती सामान्यापासून ते सा सामान्य विद्यार्थ्यापासून ते टॉप लेवलच्या विद्यार्थ्यापर्यंत आम्ही घेऊन जायचा प्रयत्न करतो.
सर्वप्रथमतः मी Tekale sir, director of Tekale chemistry classes, सर्वांना माझ्यातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गेली दोन हजार चौदापासून मी क्लासेस घेत आहे. सामान्यातले सामान्य मुलं शिकवणं हाच माझ्या विचार डोळ्यासमोर मी सातत्याने क्लास घेत आहे. आज दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही पाच जणांनी एक वज्रमूठ नावाचा ग्रुप तयार केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना सर्व सुखसुविधा मिळाव्या म्हणून आम्ही एक भव्य दिव्य वास्तूच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. आमच्या नजरेसमोर आम्हाला एकच दिसतं की गरीब होतकरू निपचित पडलेला सामान्य सामान्य कुटुंबातला मुलगा शिकला पाहिजे, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केला पाहिजे आणि त्याच्या स्वप्नाला किंवा त्याच्या पंखाला बळ देण्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर जे कोणी विद्यार्थी असतील की ज्यांना वाटतं की माझ्याकडे फीस कमी आहे आणि मी माझ्या स्वप्नापासून वंचित राहू शकतो, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना मी Tekale sir chemistry classes, Salgare sir physics classes, Mudhol sir biology classes, Nandedkar sir mathematics classes व राजूरकर सर इंग्लिश क्लासेस या आमच्या वज्रमुठीतर्फे सर्वांना आवाहन करतो की किती सामान्य मुलगा असेल आणि त्याला जर अडचण असेल तर आमच्या या श्यामनगर या ठिकाणी आम्ही जे एक भव्य दिव्य वास्तू उभा केलेली आहे त्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी टीम काम करणारी आहे. कारण हे पाचही शिक्षक जे आहेत अतिशय सामान्य कुटुंबातून या ठिकाणी आम्ही वैभव निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळं सामान्यातला सामान्य मुलगा घडावा हाच दृष्टिकोन या ठिकाणी आहे. त्यामुळे पुनश्च एकदा मी आपणा सर्वांस आवाहन करतो की अवश्य आमच्या कॅम्पसला भेट भेट द्यावी. धन्यवाद.